राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पादुका जालन्यात मधुबन कॉलनीत दाखल. भाजप महिला जिल्हाध्यक्ष संध्या देठे यांच्या निवासस्थानातून पंढरपूरकडे रवाना. आज दिनांक 27 जून रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रसंत तुकडोजी महाराजच्या पादुका जालन्यात मधुबन कॉलनीत दाखल झाल्या असून भाजप महिला जिल्हाध्यक्ष संध्या संजय देठे यांच्या निवासस्थानी आरती करण्यात आली आहे. यावेळी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख, भाजप महिला जिल्हाध्यक्ष संध्या संजय देठे, सामाजिक कार्यकर्ते संजय देठे, युवासेना जिल्हा समन्वयक शुभम टेकाळे, दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे आदींची उपस्थिती होती. ही दिंडी अकोला जिल्ह्यातून निघाली असून आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर ही दिंडी पंढरपूर इथं पोहोचणार आहे.
वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या चरण पादुका आज आपल्या या जालना शहरामध्ये आमच्या आत्मप्रिय श्री देठे परिवाराकडे या पादुका लाभल्या. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि त्याच्यातही असे संत झाले की त्यांनी समाजासाठी, देशासाठी, जगासाठी समर्पण भावनेनं कार्य केलं. अहोरात्र जगाच्या कल्याणासाठी हे काम करत राहिले. त्याच मालिकेतले वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज होते. पंढरपूरचे वारकरी होते. विठ्ठलाचं खरं महत्त्व त्यांनी समाजाला सांगितलं आणि ते वारकरी असल्यामुळे महाराज 1968 साली तुकडोजी महाराजांनी देह ठेवला, परंतु त्यांच्या चरणपादुका त्या निमित्तानं त्यांचे विचार घराघरापर्यंत, समाजापर्यंत पोहोचावे या अनुषंगाने ही प्रचार यात्रा असते. व अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून तुकडोजी महाराजांच्या या चरणपादुका आषाढीच्या निमित्ताने पंढरपूरला जात असतात. ज्या ज्या परिवारात ह्या चरणपादुका जातात त्या परिवारात सुखशांती नांदावी, समाधान, आदर्श विचार, सुसंस्कार लाभावेत, हाच तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेच्या माध्यमातून समाजाला बोध असते. आणि खरोखर हे परिवर्तनवादी विचार जे जे परिवार स्वीकारतात ते स्वतःकरता नसून समाजासाठी, देशासाठी, राष्ट्रासाठी काय करू शकतो अशी धडपड त्या सर्व विचारवंत लोकांची असते. आणि खरोखर त्या अनुषंगाने आपल्या सर्वांच्या या भेटी होत असतात. संत हे फार मोठं एक सर्व विचारवंताचं विचाराचं एक विद्यापीठ असते आणि त्या विचारातून आपण सगळे विद्यार्थी म्हणून घडत असतो. पंढरपुरात जे विठ्ठल रुक्मिणी आहेत, पंढरपूर जे आहे हे आपलं सर्वांचं एक विद्यापीठ आहे आणि ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज हे तिथले कुलगुरू प्राध्यापक संत मालिका आहे आणि आपण सगळे त्यांचे विद्यार्थी आहोत. आणि त्यांचे विचार जर आपण घेतले तर खरोखर आपलं जीवन सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही.
ही दिंडी कुठून निघालेली आहे आणि आता कुठं जाणार ही दिंडी?
ही महाराजांचे चरण पादुका वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा आश्रम आहे अकोला जिल्ह्यात श्री गुरुदेव आश्रम पाटसुल इथून निघालेली आहे आणि पंढरपूरला आषाढी एकादशीच्या निमित्तानं वारीच्या अनुषंगानं पंढरपूरमध्ये पोहोचणार आहे.
किती भक्त सामील झाले आपल्या पालखीमध्ये?
आता सोबत जी मंडळी आहेत ही संख्येनं जरी कमी असली तरी दिंडीत जे आम्ही निघालो असे हजारो कार्यकर्ते जोडत जोडत हा आपला प्रचार दौरा आहे.
काय नाव महाराज आपलं?
डॉक्टर शिवदास उद्धवरावजी गाडेकर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेचे आम्ही एक छोटेसे प्रचारक आहोत.